सर्व अंगणवाडी सेविका ताईंना माझा नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे जे काही निकष बदलण्यात आले होते त्या संदर्भातला हा जी आर आहे. तर जी आर काय आपण संपूर्ण पाहणार नाही आहे, याच्यामध्ये फक्त आपल्या महत्त्वाचं जे काय आहे ते मी तुम्हाला याच्यामध्ये दाखवणार आहे. जसे की याच्यासाठी लाभ घेण्यासाठी किती कालमर्यादा आहे, म्हणजे आपण किती दिवसांपर्यंत फॉर्म भरू शकतो. मग ते पहिल्या अपत्यासाठी वेगळा कालावधी आहे, दुसऱ्या अपत्यासाठी वेगळा कालावधी आहे. त्यानंतर या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोण अपात्र आहे ते देखील आपण पाहणार आहोत. त्यानंतर क्र फॉर्म भरण्यासाठी काही क्रायटेरिया आहेत ते देखील आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. जेवढं काही आपल्या महत्त्वाचं आहे आणि आपल्या कामाचं आहे तेवढंच आपण या जी आरमधून पाहणार आहोत. तर पहा, हा जी आर आहे एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसचा. तर या योजनेचं प्रस्तावना आपण पाहूया. तर याचा उद्देश काय आहे, तर भारतातील ती भारतातील दारिद्र्यरेषेखालील आणि दारिद्र्यरेषेखालील आणि गर्भवती महिला गरोदरपणामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये देखील शारीरिक क्षमता नसणारा मजुरी करतात. त्याचा परिणाम काय होतो तर माता मृत्यू आणि बालमृत्यू होतो. तर याचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी ही योजना कधी सुरू करण्यात आली, तर पहा, ही योजना एक जानेवारी दोन हजार सतरापासून ह्या योजनेला सुरुवात झालेली आहे. आणि त्यामध्ये मग बदल कधी झाले तर बावीस तेवीसपासून या योजनेच्या स्वरूपामध्ये बदल करण्यात आले आहेत. आणि ते कधीपासून लागू झाले आहेत तर पहा इथं एक एक चार दोन हजार तेवीस म्हणजे एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून सुधारित योजना जी आहे मातृवंदना, प्रधानमंत्री मातृवंदना योजना two point two point O या यानुसार नवीन निकषानुसार ही योजना सुरू झालेली आहे. तर पहा पुढे आपण पाहूया. मिशन शक्ती जे आहे त्याच्यामध्ये चौदा जुलै दोन हजार बावीस रोजी मिशन शक्ती मार्गदर्शन सूचनानुसार या योजनेचा जो समावेश आहे त्या योजनेनुसार दोन विभाग आहेत. त्याच्यामधलं सामर्थ्य जो विभाग आहे त्याच्यामध्ये एकूण सहा योजना आहेत. त्या सहा योजनांपैकी एक योजना ही प्रधानमंत्री मातृवंदना योजना आहे. म्हणजे त्या सहा योजनेमध्ये या योजनेचा समावेश करण्यात आला आहे. आणि याच्यामध्ये वाटा जर पहा पाहाल तर केंद्राचा साठ टक्के वाटा आहे आणि राज्याचा चाळीस टक्के वाटा या योजनेसाठी आहे. तर या इथं योजनेचं स्वरूप देण्यात आलं आहे. अटी आणि शर्ती, पहिला जो अपत्यासाठी लाभ आहे तो पाच हजाराचा आहे आणि दुसरे जे अपत्य आहे त्याच्यासाठीचा जो लाभ आहे तो सहा हजाराचा आहे. त्यानंतर आपण पुढे पाहूया. तर पहिला हप्ता मिळवण्यासाठी त्या महिलेने काय करणे गरजेचं आहे, तर राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या शासकीय आरोग्य केंद्रामध्ये गर्भधारणेची नोंदणी, म्हणजे आपले जे शासकीय रुग्णालय आहे राज्य शास शासनाच्या अधिसूचित केलेल्या शासकीय रुग्णालयामध्ये त्या मातेने तिची गरोदरपणाची नोंद करणे गरजेचे आहे. त्याचबरोबर काय करणं गरजेचं आहे तर सहा महिन्याच्या आत तिने किमान एक प्रसूतीपूर्व तपासणी करणे गरजेचे आहे. पहा, आपण फॉर्म भरताना देखील पहिली तिची प्रस म्हणजे प्र प्रसूतीपूर्व जी तपासणीची डेट आहे ते फॉर्ममध्ये भरावी लागते. तर तिथं पहा, सहा महिन्याच्या वरील जर तिची तपासणीची तारीख असेल तर हा फॉर्म अपात्र होणार आहे, कारण की इथं त्यांनी क्रायटेरियामध्ये दिलेलं आहे की सहा महिन्याच्या आत तिने एक भेट झालेली पाहिजे तिची शासकीय रुग्णालयामध्ये. या दोन गोष्टीचा क्रायटेरिया तिने पूर्ण केल्यानंतर तिला हप्ता जो आहे तो पात्र राहणार आहे तीन हजारासाठी. आणि पुढचा दुसरा जो हप्ता आहे त्याच्यासाठी काय काय लागणार आहे, तर बाळाची जन्मनोंदणी, बाळाचा B C G, O P V, O P V zero आणि ओ पी व्ही तिसरीची मात्रा आणि पेंटा तिसरा, म्हणजे जे लसीकरणाचे प्रथम चक्र आहे ते पूर्ण झालेलं पाहिजे. म्हणजे B C G, O P V zero polio हा जन्माच्या वेळेस देण्यात येतो आणि जे पेंटा पहिला, पेंटा दुसरा आणि पेंटा तिसरा याच्याबरोबर ज्या काही लस देण्यात येतात त्याला लसीकरणाचे प्राथमिक चक्र म्हणतात. तर हे पेंटा तिसरापर्यंत त्यांचं लसीकरणाचं चक्र पूर्ण झालेलं असेल तेव्हा त्यांना दोन हजार असे एकूण पाच हजाराचा लाभ त्या लाभार्थ्यांना मिळतो. त्यानंतर दुसरा जी बेबी गर्ल आहे म्हणजे दुसऱ्या अपत्य मुलीच्या जन्मासाठी सहा हजार रुपयाचा जो लाभ देण्यात येतो त्याच्यासाठी बाळाचे त्याच्यासाठी देखील बाळाचे लसीकरणाचे पहिले चक्र पूर्ण होणे गरजेचं आहे. म्हणजे पेंटाचे तिन्ही डोस होणे आणि जन्माबरोबर जे देण्यात येतात B C G, zero polio, hepatitis ते लसीकरणात पूर्ण होणे गरजेचं आहे. तर आपण योजनेचं उद्दिष्ट पाहूया. माता व बालकांचे आरोग्य सुधारण्याच्या दृष्टीने गर्भवती महिला व स्तनदा मातांना सकस आहार घेण्यात प्रोत्साहित करून त्यांना आरोग्याची सुधारणा व्हावी हे या योजनेचं पहिलं उद्दिष्ट आहे. त्यानंतर पहा, जन्माला येणाऱ्या बालकां नवजात बालकांचे आरोग्य सुधारावे आणि माता मृत्यू व बालमृत्यू याच्यामध्ये घट होऊन नियंत्रण करणे, घट होऊन तो नियंत्रित करणे. आपण सुरुवातीच्या प्रस्ताविकेमध्येच पाहिलं आहे की योजनेचा उद्दिष्टच काय आहे, तर माता व बालमृत्यू कमी करणे. तर हाच उद्दिष्ट इथं देण्यात आलेला आहे. सदर सदरचा लाभ हा जन्माच्या वेळी लिंग गुणोत्तर सुधारणा, स्त्री भ्रूण हत्येत अवरोध करणे आणि स्त्री जन्माचे स्वागत होण्यासाठी हितकारक ठरणार आहे. तर तो कसा, तर दुसरं जे अपत्य आहे, दुसरा जो लाभ देण्यात येतो योजनेचा सहा हजार हा हजार रुपयाचा, तो फक्त फक्त मुलीचा जन्म असेल तर देण्यात येतो. त्यामुळे काय होणार आहे, स्त्री भ्रूण हत्या, त्यानंतर लिंग गुणोत्तर सुधारणे आणि स्त्री भ्रूण हत्येला अवरोध होणार आहे आणि स्त्री जन्माचं स्वागत होणे या योजनेचं उद्दिष्ट आहे. त्यानंतर पुढचं जे उद्दिष्ट आहे, लाभार्थीकडून आरोग्य संस्थेच्या सुविधांचा लाभ घेण्याचे प्रमाण वाढवून संस्थात्मक प्रसूतीचे प्रमाण वृद्धिंगत करणे. म्हणजे ज्या प्रसूती आहेत त्या शासकीय रुग्णालयामध्ये त्या लाभार्थ्याची नोंद होणं आवश्यक आहे. त्यानंतर शासकीय रुग्णालयामध्ये त्या लाभार्थ्यांनी पहिली तपासणी करणं गरजेचं आहे. त्यामुळे काय होणार आहे, तर शासकीय रुग्णालयामध्ये जाण्याचा लोकांचं प्रमाण वाढणार आहे आणि प्रसूती जी आहे ती संस्थात्मक होणार आहे, म्हणजे दवाखान्यामार्फत प्रसूती होणार आहे, म्हणजे घरून प्रसूती होणार नाही. हे देखील या योजनेचं उद्दिष्ट आहे. त्यानंतर नवजात अर्भकाच्या जन्माबरोबर जन्मनोंदणीचे प्रमाणपत्र.
प्रमाणामध्ये वाढ हो व्हावी. तर जन्माचं जे प्र जन्माच्या नोंदणीचं प्रमाण देखील वाढवणे हे या योजनेचं उद्दिष्ट आहे. त्यानंतर पुढील पहा काय, प्रधानमंत्री मातृ योजनेचा लाभ मिळवण्यासाठी लाभार्थीला खालील किमान एक एका गटातील असणे आवश्यक आहे. तर हे तेच क्रायटेरिया आहे जे आपण आता सध्या फॉर्म भरत असताना फॉर्म भरत असताना जे आपल्या याच्यावरती ॲपवरती येतात ते हेच क्रायटेरिया आहेत. या क्रायटेरियापैकी एक कोणतंही कागदपत्र आपल्याजवळ असणं त्या लाभार्थीचं आवश्यक आहे. ते कोणतं आहे ते आपण निवडतो, त्यानंतर त्याचा नंबर आणि त्याचाच फोटो आपल्याला अपलोड करावा लागतो. तर हे तेच कागदपत्र आहे ज्याच्यामध्ये की उत्पन्न हे आठ लाखापेक्षा कमी असते, उत्पन्नाचं सर्टिफिकेट, अनुसूचित जाती जमातीमधील लाभार्थी असेल तर चाळीस टक्के अपंगत्व असेल तर बी पी एलचे शिधापत्रक म्हणजे रेशन कार्ड बी पी एलचे असेल तर, आयुष्यमान कार्डचं असेल तर, ई श्रम कार्ड, किसान सन्मान निधी लाभार्थी स्वतः महिला असेल तर किसान सन्मान निधीचे, मनरेगाचं जॉब कार्ड, त्यानंतर गर्भवती महिला ही आरोग्य अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, आशा वर्कर असेल तर, आणि अन्न सुरक्षा कायदा दोन हजार तीन सॉरी दोन हजार तेरा अंतर्गत रेशन कार्ड धारक असेल तर यापैकी कोणतंही एक डॉक्युमेंट तुम्ही या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक आहे. त्यानंतर चला आपण पुढे पाहूया. इथं कागदपत्राचा तपशील देण्यात आलेला आहे. तर आपल्याला या योजनेसाठी लागणारी कागदपत्र काय आहेत ते माहीतच आहे. त्यानंतर पहा पुढे पाहू आपण. आधार कार्ड नसल्यास वरील विहित कागदपत्र. तर आधार कार्ड नसेल तर या कागदपत्र इथं देण्यात आले आहे जी आरमध्ये, परंतु आपण जो आधार सध्या योजनेचा लाभ देतो आहोत तो आधारनुसारच देत आहोत, त्यामुळे या योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार असणे आवश्यक आहे. म्हणजे आधारवरच आपण डी त्यांचं जे जो लाभ आहे तो हस्तांतरित करतो, त्यामुळे अनिवार्य आहे की आधार कार्ड त्या लाभार्थीकडे असणे. चला आपण पुढे पाहूया. योजनेची वैशिष्ट्ये, अंमलबजावणी खालीलप्रमाणे. तर चला आपण याच्यामधले काही महत्त्वाचे मुद्दे आहेत जे की आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, तेच फक्त आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. तर इथं पहा, आता सध्या या गोष्टी तर म्हणजे पाठीमागं झालेल्या आहेत. योजनेचा लाभ दोन हजार बावीस तेवीसमध्ये चालू झालेला आहे, त्यामुळे आता असा लाभार्थी आपल्याकडे येणार नाही, त्यामुळे हे देखील आपल्यासाठी महत्त्वाचं नाही. तर इथं पहा, आपण पाहणार आहोत लाभ देण्याचा कालावधी, ही गोष्ट आपल्यासाठी महत्त्वाची आहे. तर पहिले अपत्य जे आहे त्याचे एल एम पीच्या दिनांकापासून पूर्वी असणाऱ्या सातशे तीस, म्हणजे सुरुवातीला जेव्हा योजना एक पॉईंट झिरो एक पॉईंट ओ होती तेव्हा जे कालावधी होता सातशे तीस दिवसाचा, तो टू पॉईंट ओ नंतर कमी करण्यात आला आहे. आणि शेवटच्या मासिक पाळीनंतर किती दिवसांमध्ये आपण फॉर्म पहिल्या अपत्यासाठी भरू शकतो, तर तो कालावधी आहे पाचशे सत्तर दिवस. तर पाचशे सत्तर दिवस म्हणजे आपण केव्हापर्यंत त्या लाभार्थ्याचा फॉर्म भरू शकतो, तर गरोदरपणामधील दोनशे सत्तर दिवस वजा केले तर राहिले तीनशे दिवस. तीनशे दिवस म्हणजे जवळजवळ दहा महिन्याचं जे पहिल्या अपत्यासाठी आपण लाभ देणार आहोत त्याच्यामध्ये बालक हे दहा महिन्याचे दहा महिने पूर्ण होईपर्यंत आपण पहिल्या अपत्यासाठी फॉर्म भरू शकतो. त्यानंतर पहा, दुसरी अपत्य मुलगी असल्यास तिच्या जन्माच्या तारखेपासून दोनशे सत्तर दिवस दिवसांपर्यंत आपण त्या लाभार्थीचा ऑनलाईन फॉर्म भरू शकतो. दोनशे सत्तर दिवस म्हणजेच नऊ महिने. तर दुसऱ्या खेपेची जी मुलगी आहे, मुलीच्या जन्मानंतर आपण ती मुलगी नऊ महिने त्या मुलीला पूर्ण होईपर्यंतच हा फॉर्म भरू शकतो. मुलीला जर नऊ महिने पूर्ण झाले तर त्याच्यानंतर आपण तो फॉर्म भरू शकत नाही. आणि पहिल्या हप्त्यासाठी आपण त्या बाळाला दहा महिने पूर्ण होईपर्यंत हा फॉर्म भरू शकतो. आणि हा फॉर्म कसा भरायचा आहे तर ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. जर तुम्ही ऑफलाईन भरून ठेवला असेल आणि तो ऑनलाईन केलेला नसेल तरी देखील काही उपयोग नाही. म्हणजे जेवढा कालावधी इथं दिलेला आहे, पहिल्या अपत्यासाठी पाचशे सत्तर दिवस आणि दुसऱ्या अपत्यासाठी दोनशे सत्तर दिवस, याच कालावधी तुम्हाला मध्ये तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. त्यानंतर पहा, योजनेचा लाभ घेण्यासाठी इथं पहा वय देण्यात आला आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी किमान वयाची पात्रता किती असायला पाहिजे तर पहा, ते जे लाभार्थी पहिल्या खेपेसाठीची महिला आहे तिचं वय हे शेवटच्या मासिक पाळीच्या वेळेस अठरा वर्ष सात महिने असायला हवं आहे. शेवटच्या मासिक पाळीच्या वेळेस वय त्या मातेचं अठरा वर्ष आणि सात महिने असायला हवा आणि जास्तीत जास्त किती असायला पाहिजे तर पंचावन्न वर्षापर्यंत आपण हा अर्ज भरू शकतो. अठरा वर्ष पूर्ण असतील तरी देखील आपण हा फॉर्म भरू शकत नाही. जे तिची जेव्हा शेवटची मासिक पाळीची दिनांक असेल त्यावेळेस तिचं वय किती असायला पाहिजे, अठरा वर्ष आणि वरी सात महिने. आणि जास्तीत जास्त पंचावन्न वर्षापर्यंत आपण फॉर्म भरू शकतो. पंचावन्न नंतर आपण हा फॉर्म भरू शकत नाही. हे झाली वयाचा क्रायटेरिया इथं देण्यात आलेला आहे. जर एखादा लाभार्थी, आता पुढे आपण पाहूया, जर एखाद्या लाभार्थीस तिच्या दुसऱ्या जिवंत अपत्याच्या जन्माच्या वेळी एकापेक्षा जास्त अपत्य झाली, त्यामध्ये एक मुलगी अधिक मुली असतील, जुळ्या असतील तर दुसऱ्या अपत्य मुलगी असल्याचा लाभ मिळेल. म्हणजे दुसऱ्या वेळेस जे आपण दुसऱ्या खेपेचा जो लाभ देतो सहा हजार, तर त्याच्यामध्ये जर दुसऱ्या खेपेच्या वेळेस जुळं अपत्य झालं त्याच्यामध्ये एक किंवा अधिक मुले असतील तरी देखील आपल्याला या योजनेचा त्या लाभार्थ्याला लाभ देता येणार आहे. तर पुढचा आपण सहावा क्रायटेरिया बघूया. लाभार्थीने विहित कालावधीमध्ये शासकीय आरोग्य संस्थेमध्ये गर्भधारणेची नोंदणी करणे आवश्यक आहे. तर आपण हे सुरुवातीलाच पाहिलं पाहिलं आहे. तीन हजाराचा जो पहिला हप्ता आहे त्याच्यासाठी लाभार्थीने शासकीय रुग्णालयामध्ये त्याची गरोदरपणाची नोंद करणं आवश्यक आहे. त्यानंतर पहिली जी आत तपासणी आहे ती करणं त्या लाभार्थीने सहा महिन्याच्या आत गरजेचं आहे. त्यानंतर पहा, लाभार्थ्यांना देखील सिटीजन लॉग इनमधून स्वतःचा फॉर्म भरण्याचा ऑप्शन इथं या पोर्टलला उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्यानंतर आठवा पॉईंट बघूया आपण. प्रधानमंत्री मातृ योजने मातृवंदना योजनेमध्ये लाभपात्र लाभार्थी महिलेस तिच्या स्वतःच्या आधार संलग्न म्हणजे आधारची सीडेड आधार सीडिंग केलेल्या खात्यावरती लाभ मिळणार आहे. लाभार्थींना केवळ आधार क्रमांकाच्या आधारावरती लाभ देण्यात येईल. तर सुरुवातीला मी इथं पाहिलं होतं आपण आधार नसतानाचे कागदपत्र, मी तुम्हाला काय त्यावेळेस देखील बोलले होते की आधार क्रमांकावरती आपण या योजनेचा लाभ देतो, त्यामुळे आधार नसल्यानंतर म्हणजे कोणत्याही कागदपत्र असेल तरी आधार देखील कंपल्सरी आहे या योजनेसाठी, कारण आधारवरचा आपण त्या लाभार्थ्यांना तो या योजनेचा लाभ देतो. त्यानंतर दहावा जो मुद्दा आहे तो आहे महत्त्वाचा आहे. पहा याच्यामध्ये काय म्हणत आहे, वेतनासह मातृवंदना मातृत्व रजा मिळवणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. म्हणजे ज्या काही शासकीय कर्मचारी आहेत वा केंद्र सरकारच्या असो किंवा राज्य सरकारच्या सामाजिक क्षेत्रामध्ये कोणता, तर ज्या काही शासकीय कर्मचारी असणाऱ्या महिला आहेत त्यांना वेतनासह रजा देण्यात येते सहा महिन्यासाठी. तर ती जी मातृवंदना मातृत्व रजा आहे त्या मिळवणाऱ्या लाभार्थी या योजनेचा लाभ घेण्यास अपात्र असणार आहेत. त्यानंतर पहा अकरावा मुद्दा आपण पाहणार आहोत. योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार गर्भपात आणि मृत्यू मृतजन्म किंवा उपजत मृत्यू झाल्यास लाभार्थीस भविष्यात गर्भधारणा झाल्यास नवीन लाभार्थी म्हणून गणले जाईल. म्हणजे जेव्हा आपण त्या महिलेची पोर्टलवरती नोंदणी करू आणि त्यानंतर जर उपजत मृत्यू झाला, बालमृत्यू झाला किंवा गर्भपात झाला आणि पुढच्या वेळेस जेव्हा तिची प्रेग्नन्सी राहील तेव्हा तो नवीन लाभार्थी म्हणूनच गणण्यात येईल. तर या हे काही मुद्दे महत्त्वाचे होते आपल्यासाठी. यानंतर पहा पुढे ब बरीच काही माहिती आहे या जी आरमध्ये, परंतु याच्यामध्ये आपल्या माहि महत्त्वाचं म्हणजे आपल्याला माहीत असणे ज्या गोष्टी गरजेच्या होत्या तेवढ्याच मी याच्यामध्ये त्याच गोष्टींचा समावेश केला आहे. तर याच्यामधून आपल्याला एक दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या म्हणजे लाभार्थ्याला पहिल्या अपत्याच्या जन्माच्या वेळेस आपल्याला दहा महिने बालकाला पूर्ण होईपर्यंत आपण त्याचा ऑनलाईन फॉर्म भरू शकतो. दुसऱ्या अपत्याच्या वेळेस बालकास नऊ महिने पूर्ण होईपर्यंत आपण फॉर्म भरू शकतो. या वयाच्या पलीकडे गेल्यानंतर आपण फॉर्म भरू शकत नाही. आणि पात्रतेसाठी अठरा वर्ष सात महिने तिच्या शेवटच्या मासिक पाळीच्या वेळेस त्या महिलेचं म्हणजे त्या मातेचं वय असणं गरजेचं आहे. आणि ज्या काय माता मातृत्व रजा घेत आहेत म्हणजे म मान वेतनासह रजा घेत आहेत त्या या योजनेसाठी अपात्र असणार आहेत. आणि क्रायटेरिया तर इथं देण्यातच आला आहे. एवढ्याच गोष्टी आपल्यासाठी याच्यामध्ये महत्त्वाच्या आहेत. आणि लाभ घेण्यासाठी ज्या काही सांगितलेलं आहे की त्या मातेने सहा महिन्याच्या आत एक तपासणी शासकीय रुग्णालयामध्ये करणं आणि नावाची नोंदणी करणं आणि बाळाचं पहिले लसीकरणाचं सत्र पूर्ण करणं, दुसऱ्या खेपेला देखील लसीकरणाचे पहिलं सत्र पूर्ण करणं आवश्यक आहे. तर एवढंच या जी आरमधून आपल्यासाठी महत्त्वाचं होतं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.